तासगावात अधिवेशनानंतर आमसभा घेणार आमदार रोहित पाटील यांचं आश्वासन, ज्योतिराम जाधव यांचं उपोषण स्थगित. तासगावात गेल्या 3 ते 4 दशकापासून आमसभा झाली नाही. सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न प्रशासनासमोर मांडण्यासाठी आमसभा घ्यावी, अन्यथा सोमवार दिनांक 3 मार्चपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा शेतकरी नेते ज्योतिराम जाधव यांनी दिला होता. दरम्यान आमदार रोहित पाटील यांनी अधिवेशन संपल्यानंतर आमसभा घेण्याचं लेखी आश्वासन दिलंय. त्यामुळे जाधव यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. तासगाव तालुक्यात आमसभा घेण्याबाबत आमदारांनी वेळोवेळी टाळाटाळ केली आहे. स्वर्गीय RR Patil, माजी आमदार सुमन पाटील यांनी आमसभा घेण्याचं धाडस केलं नाही. विद्यमान आमदार रोहित पाटील यांनीही आमसभा न घेण्याची परंपरा कायम ठेवली. पण रोहित पाटील यांच्याकडून लोकांना अपेक्षा आहेत. देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्याकडून मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवले जातील अशी आशा आहे. मात्र रोहित पाटील यांच्याकडे मागणी करूनही त्यांनी आमसभा घेण्यास टाळाटाळ केली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकरी नेते ज्योतिराम जाधव यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. सोमवार दिनांक 3 मार्च पासून ते येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसणार होते. विद्यमान आमदारांकडून लोकांच्या जीवन मरणाची निगडीत असणाऱ्या समस्यांना बगल दिली जाते. तालुक्यात समस्यांचा डोंगर उभा आहे, मात्र त्याकडे लक्ष दिलं जात नाही. सरकारी कार्यालयात लोकांची वेळेवर कामे होत नाहीत. रस्ते, वीज, पाणी, रोजगार, शेतीच्या समस्या, बेदाण्याची उधळण असे शेकडो प्रश्न भेडसावत आहेत. या मुद्द्यांवर जाधव उपोषणास बसणार होते. दरम्यान आमदार रोहित पाटील यांनी सोमवारपासून सुरू होणारं अधिवेशन संपल्यानंतर आमसभा घेण्याचं लेखी आश्वासन ज्योतिराम जाधव यांना दिलंय. तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती संजय पाटील यांनी आमदारांचं लेखी आश्वासन जाधव यांना दिले. सोमवारपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनास मतदारसंघातील प्रश्न मांडण्यासाठी, राज्याच्या धोरणात्मक निर्णयात चर्चा करण्यासाठी अधिवेशनास उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिवेशन झाल्यानंतर आमसभा घेऊ असं आश्वासन आमदार पाटील यांनी लेखी पत्रात म्हटलंय. त्यामुळे जाधव यांनी आपले उपोषण स्थगित केलंय. आमदारांनी शब्द न पाळल्यास उपोषणास बसणार जाधव. तासगाव तालुक्यातील समस्यांबाबत आमसभा घेण्याचं आवाहन मी आमदार रोहित पाटील यांना केले होते. उपोषणाचाही इशारा दिला होता. दरम्यान आमदारांनी अधिवेशन झाल्यानंतर आमसभा घेण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. त्यामुळं माझं उपोषण स्थगित करत आहे. मात्र आमदारांनी आमसभा घेण्याचा शब्द न पाळल्यास पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं जाईल असा इशारा ज्योतिराम दादा जाधव यांनी दिलाय.